YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी आज तुम्हाला बनवून दाखवणार आहे पालकचा गरगट्टा. चला आपण रेसिपी आधी हा पालक बारीक चिरून घ्यायचा. आपण सर्वात महत्त्वाचं, जितका बारीक चिरता येईल तेवढा शक्य होईल तेवढा बारीक चिरून घ्या. मी चिरून बारीक आणि धुवून ठेवली चाळणीमध्ये. आणि आता आपण फोडणीची तयारी करूया. एक वाटी डाळ घेतलेली आहे, पण ही डाळ तुरीची किंवा मुगाची न घेता ही काळ्या वाटाण्याची गावरान गा डाळ घेतलेली आहे. आणि ही शिजायला एकदम पटकन शिजते आणि चवीला एकदमच अप्रतिम ठेवते. मी गॅस चालू करून घेते आणि आपण फोडणीला डाळ टाकूया. ही डाळ मी न भिजवता अशीच धुवून घेते, कारण न भिजवण्याचं कारण ही शिजायला पटकन शिजते म्हणून मी भिजत ठेवली नाही. मध्ये तेल टाकून घेते मी. तीन पळी तेल टाकलेले मी. तेल चांगलं गरम होऊन द्यायचंय. तेल चांगलं गरम झालंय. आता ही एक चमचा मोहरी टाकून घेते मी. एक चमचा जिरं टाकून घेते. हा एकदम बारीक आणि उभा चिरलेला बारीक पातळ असा कांदा, दोन कांदे उभे चिरून घेतलेत, हा सुद्धा टाकून घेते. तुम्ही ह्या पद्धतीने एकदा पालक करून बघा आणि मला सांगा पालक कसा झाला. त्याची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट चव वाढवणारी, हा लसूण भरपूर असा तीन चार कुड्या घेतल्यात आणि हा ओबडधोबड असा टेचून घेतलेला लसूण आहे. टेचूनच टाकायचा, वाटून किंवा बारीक करायचा नाही, असा मोठा मोठाच टाकायचा. आता हा लसूण टाकूया. लसूण जेवढा भरपूर घालाल तेवढे पालकाचे टेस्ट जास्त चांगले लागणार. एकदा टाकूया दोन हिरव्या मिरच्या. टोमॅटो घेतलाय मी आणि हा जास्त घेतलाय, तीन टोमॅटो मोठे मोठे घेतलेत, कारण मला आंबट चुका काही जवळपास मिळाला नाही म्हणून मी टोमॅटोचा जास्त वापर केला. आणि हे चांगले टोमॅटो नरम होईपर्यंत एक चमचा माझा घरगुती मसाला टाकते मी, कारण हिरव्या मिरच्या दोन टाकल्या होत्या तिखटवाल्या. आणि हळद टाकते. आणि आता ही भिजवलेली एक वाटी डाळ टाकते.
डाळ चांगली अशी हलवून घ्यायची आहे. ही डाळ शिजायला दोन किंवा तीन शिट्ट्यातच खूप गाळ होतो, त्यामुळं भाजी हटायची गरज लागणार नाही आणि चवीलाही फार मस्त आहे ही डाळ. धुवून ठेवलेला पालक टाकून घेते त्यात. खूप बारीक चिरायचा पालक म्हणजे भाजी हटायची किंवा हलवायची गरज लागत नाही. आणि एकदाच फोडणी दिली कुकरमध्ये तरी ते चांगलं हटल्यासारखे बारीक गाळ होऊन जाते. हलक्या हाताने मी खालवर करून घेते. चवीनुसार मीठ टाकूया. पालक पालक थो थोडंसं जास्त मीठ झालं की पालक खारट होतं, म्हणून मीठ टाकताना काळजी घ्यायची. आणि हे शेंगदाणे टाकूया. आता एक नंबर होणार आहे. हे पहा आत्ताच किती छान दिसतंय. आणि आता आपण पाणी टाकूया पालकाला. पाणी सुटलेलं आहे, भाजी खाली बसलेली आहे. मग अशी कुकर भरून दिसत होता, एक दोन मिनिटातच ते कमी दिसायला लागली. आणि आता आपण पाणी टाकून घेऊया. हे एक तांब्या पाणी घेतलेलं आहे आणि हे मी टाकून घेते. सुट्ट म्हणून पाणी घेत टाकताना काळजी घ्यायची आहे. एकच तांब्या टाकलेला आहे. आणि आता आपण कुकर पॅक करून घेऊया. आणि चार शिट्ट्यांमध्ये आपला पालक गरगटा तयार असणार आहे. चार शिट्ट्या झालेल्या आहेत, आपण गॅस बंद करूया. आणि आता झाकण काढून बघूया. आपला गरगटा तयार आहे. आपण हे पहा किती छान झालेला आहे गरगटा. गरगटा तयार झालेला आहे आपला. कुकर थंड झाला आहे, गरगटा काढून घेऊया. आणि हे पहा काय हटायची वगैरे गरज नाही, किती छान झालेला आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला मी बनवलेला गरगटा कसा वाटला हे कमेंट करा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.